शिजलेल्या मुगाची सुकी भाजी. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, कांदा टाकलेला आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा. लसूण निसून घेते आणि लसूण कुटून टाकणार आहे. लसूण टाकून घेत आहे आता. हळद टाकून घेतली, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. म्हणजे खूप जास्त पण नाही, नाही तर कांदाच खरट खरट लागन भाजीमध्ये. कोंब नाही आलेले, फक्त भिजून रात्री टाकली होती, भिजून लगेच करायची भाजी. तर आता हे टाकून घेतलेत मग छान परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. आता पाणी नाही टाकायचं. थोडासा खोबरं टाकून घेतलेलं आहे. मीठ, चटणी, तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे भाजलेला. बारीक कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आपली ही मुगाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. करा, शेअर करा आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. खूप जास्त साहित्य नाही, काही नाही.